हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अचानक झाड अंगावर कोसळल्यानं 40 वर्षीय दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू. गंगापूर गावातील शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे झाड अंगावर पडल्यानं मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार काल रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घरी जात असताना तुषार रघुनाथ पवार, वय वर्ष 40, राहणार गंगा माळुंगी, सुभाषनगर, राजवाडा हे त्यांच्या मोटारसायकलवरून कामावरून घरी जात असताना शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे अचानक त्यांच्या अंगावर अचानक मोठे झाड कोसळल्याची घटना घडली. यामध्ये त्यांच्या डोक्याला व छातीला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन जेसीबीच्या सहाय्यानं झाड बाजूला केलं. या घटनेनं परिसरात व नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. वाहतुकीला अडचण निर्माण होणाऱ्या झाडांची तसेच रस्त्यावरील पुरातन झाडे महानगरपालिकेनं काढून घ्यावी अशी मागणी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन केली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, समी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगी इथं राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहेत, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा ITI signal इथे झाड पडलं होतं, त्यांचं पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले, त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायची असतील तर तुम्ही अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला, तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे, तिचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून नाशिक शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्था असतील ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू, असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.